थांब. नमस्कार मित्रांनो, आज बघा आपण अचानक भयानक आलेलो आहे विगरच्या मैदानावरती आणि इथे दादासा भेटलेले आहेत आणि त्यांचे बैल आहेत आणि बैलांचा अ, देखणं रूप पाहून म्हणजे तुम्ही पण म्हणजे त्याच्या म्हणजे अ, हे व- फिदा व्हाल, म्हणजे तुम्हाला पण आवडेल. तर अ, जरा जाणून घेऊया कुठून आलेले आहेत आणि कु- काय नाव आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, प्रथम अ, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर पहिल्यांदा आपण आपल्याला माहिती सांगा ना, म्हणजे तुम्ही कुठून आले?
आम्ही चिपले पनवेलवरून आले दादा.
तर अ, आपण बघतो खूप छानपैकी त्यांचा बांधा वगैरे आहे आणि अ, म्हणजे आजच्या मैदानामध्ये बोललं तर एक अ, हट्टेकट्टी बैल आहेत. तर अ, काय सांगाल अ, बैलांविषयी माहिती?
बैलांनी दिले तेव्हा त्या- त्यांनाच खुश आहे अजून. बैलाचं वय आता अठरा आले.
तर बघा ना दादा, तुम्ही बोलल्याप्रमाणे अठरा वर्ष झालेले आहेत तुमच्या दावणीला. तर अ, अठरा वर्षाचा जो शर्तीचा प्रवास तुमचा गेलेला आहे त्याच्याबद्दल अनुभव सांगा ना आम्हाला.
अनुभव काय सांगू, बैलांनी बैला- बैलांनी रास गाड्या ठोकल्या आतापर्यंत. मग म्हणजे वरती घाटावर जास्त पलतं बैल आता. अरे बैल आता येऊन फक्त आ, सात दिवस झाले असतील ना. ही दुसरी शर्यत आहे आता. तो मोठ तो कांद्यावरचा बैल आहे, मोठ्या कांद्याचा रुस्तम, तो पण आमचाच आहे.
अच्छा, तर बघा आज बोलतोय तुम्ही की गुलालाचे हकदार झालेले आहे. तर आज जी गुल अ, गाडी पळाली ती गाडी तुम्ही कशा प्रकारे पकडली होती आणि कशा प्रकारे शर्यत केली?
आम्ही नव्हती धरली, ते चालतं. ते पण मित्रच होता माझा, तो समोरचा खास मित्र होता तो प्रणय म्हणून, तेच पडायचा ते तो ते त्यांचे चालते माणसा विचारायला.
हम्म. तर अ, आपला जो बैल आहे अ, तो कोणत्या साईडची पळाला ते सांगा मला.
बैल चारी गंधे आता गाडी उजवी हटून ह्यो आतून पळा, तो पब्लिक पळतं.
अच्छा, ह्यो आतून पळाला आणि तो पब्लिकने.
हां,
तर दोघांचा तालमेल अ, कशा प्रकारे आहे दादा, म्हणजे म्हणजे कशा प्रकारे पळते गाडी?
दोघा जुलूम पळतात, टाईट पळतात दोन्ही पण, दोन्ही बैला.
तर आजच्या मैदानाची जी तुम्ही अ, नियोजन केला होता ते त्या नियोजनानुसार आज कुठेतरी आज गुलाल पण अ, भेटतंय.
आजचं नियोजन दादा खरं सांगू तर दादा तो दादा आहे, तो मालक आहे रे- अं, रुस्तमचा, त्याने पण बैल दिला शब्द, बस त्या त्यानंच खुश आहे बस.
तर काय सांगाल शेठ, कारण की बघा ना आज मैदान होणार नव्हता आणि कुठेतरी बोलतात ना मैदान अचानक अ, घेतला आणि कुठेतरी एक मैदान पण सक्सेसफुल होतंय आणि चांगल्या प्रकारे जे छोटे छोटे गाड्या मालकांना म्हणजे शर्यत केल्याला क- अ, काही वेळेला भेटत नाही आणि कुठेतरी आज चांगल्या प्रकारे वेल त्यांना भेटते आणि शर्यत पण होतंय.
ह्यो आता ह्यो मैदान आमच्यासाठी घरचंच मैदान आहे, कारण की इथूनच इथंच बैल चालवला आणतो मी, आणला तर एवढ्या लांब.
व्यायामसाठी किंवा फिटनेससाठी तुम्ही चालवायला आणतात, तर तुम्ही डेली दादा बैलांची जी रुटीन आहे ती कशा प्रकारे करता, म्हणजे किती अ, म्हणजे किलोमीटर चालवता आणि कशी असते?
आता इथून बेडा भविष्यातमध्ये आहे चिपल्याचा, म्हणजे चिपल्याचा बैल आहे, पण भविष्यामध्ये बेडा आहे, तिथून इत- तिथेपर्यंत आणतो बैल चालवायला पाठीपर्यंत.
तर दादा बैलांविषयी तुम्ही काय सांगाल? कारण की बघा एवढं तुम्ही अशा वेळेला कसा बैलाला सांभाळ करता दादा?
बैलांनी केलेच ना तावडा, कारण की बैल फ्लॅटच्या मैदानात पण नंबरात होता. बैलांनी वरती रास मैदान गाजवलं.
तर दादा तुम्ही बोलल्याप्रमाणे घाटावरती बैल असतं, तर आम्हाला ते सांगा की तुमचा बैल नक्की घाटावरती कोणाकडे असते आणि कोणत्या माला मालकाकडे असतं?
पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर, पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर याच्याकडे बैल असतं.
तर दादा तुम्ही म्हणजे बैल सांभाळायला येता तेव्हा म्हणजे कशा प्रकारे असते घाटावरती जेव्हा पळते तेव्हा म्हणजे कोणाच्या नावाने पळते आणि मुंबईमध्ये पल पळते तेव्हा कोणाच्या नावाने असतं?
गाडी पप महाराष्ट्र केसरी पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर पहिला असंच ना पडत, म्हणजे नाव असं पडतं आई चिपलाई प्रसन्न बिकेशेठ पाटील चिपळे पनवेल, महाराष्ट्र केसरी पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर या नावाने गाडी पळतं.
तर बघा ना दादा, बोलतात घाटावरती पळायचं बोललं तर एक खूप मोठी लोकांची स्वप्न असतं म्हणजे बरेच मालकांचे, आणि कुठेतरी बोलतात ना तुमचा बैल पण घाटावरती अठरा वर्षे कंटिन्यू पळतं आणि कुठेतरी एक यश प्राप्त करून देतात. दादा आतापर्यंत घाटावरती जी पळालेली आहे, शर्यत केलेली आहे, कुठे कुठे बैल तुमचा बैल फायनलमध्ये किंवा
फ्लॅटच्या मैदान पुस पुसेगावला पण गट म्हणजे गटपास झालाय. गटपास प्रत्येक मैदान होतं, फक्त सेमीला आता बैलाचं वय झालं म्हणून बैल थोडा मार खातं, पण गटपास होतं. ज्या मैदान धमक आहे ना. फ्लॅटच्या मैदान पण नंबर केला बैलांनी, परत रेटरे धाण्याच्या पण मैदानात नंबर केलाय, मोठ्या मोठ्या मैदानात नंबर केला बैलांनी. आता झाला तो कुठला मैदान, फॉर्च्युनरचा मैदान झाला, तिथं पण गटपास केला.
श्रीनाथ केसरीला पण गेले होते.
हा तिथं पण गटपास केला.
तर दादा बघा ना श्रीनाथ केसरी किंवा पुसेगावला कोणाच्या गा गळ्यामध्ये पळाला होता दादा?
तेव्हा पण पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर आणि पप्पाच्या नाव बस बिकेशेठ पाटील चिपले पनवेल आणि पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर.
म्हणजे पहिरा कोण होता त्याला तेव्हा?
याला पायरा याला पायरा तिथला त्यांनी तोच करतो घाटात.
चांगल्या प्रकारे यश प्राप्त करतो आणि मुंबईमध्ये पण आता बघतोय कुठेतरी बोलतात ना यशाच्या मागे यशाच्या मागे कुठेतरी बोलतात ना की बरेच जणांचा म्हणजे साथ असते, तर कोणाकोणाची साथ आहे?
आता सरजा ग्रुप चिपले, परत विगरची कमिटी त्यांचा पण साथ आहे, परत हे मोठ डिस्क्या ग्रुप मोठा कांदा यांचा पण साथ आहे आम्हाला.
अच्छा, तर अजून बैलाविषयी तुम्हाला म्हणजे बघा तुम्ही बोलल्याप्रमाणे बरेच जणांची साथ असते आणि कुठेतरी बोलतात ना बैलगाडी क्षेत्रामध्ये चढ उतार तर पाहायलाच भेटतं, आणि अशा वेळेला कशा प्रकारे तुम्ही हे करता?
आता बोलायला गेलं तुम्हाला पायरा नंतर म्हणजे बैल आल्या आल्या पुढच्या महिन्यात पळाला इथं विगरला, तेव्हा त्यांनी बैल दिला, तो त्याला दाखवतो तो खास मित्र, तर त्यांनी बैल दिला म्हणा. तर त्या शब्दावर त्यांनी म्हणा एक शब्द बैल दिला. त्याचा पायरा झालता, तो पायरा त्यांनी कॅन्सल करून त्यांनी मला बैल दिला होता.
तर बघा दादा तुम्ही बोलल्याप्रमाणे बघा पैरा झाला होता आणि कुठेतरी बोलतात ना असे कमी जण असतात की म्हणजे आपला स्वतःचा पैरा मोरून आपल्याला बैल देतात. खूप म्हणजे अपेक्षा आणि विश्वास दाखवलेला असता आणि कुठेतरी आपला बैल पण त्याच्याप्रमाणे काम केलं म्हणजे त्यांनी.
तो एक शब्द त्यांनी मला बैल दिला, कारण की बैल घाटावरशी उतरला, लेट आला रातच्या बाराला, नंतर पुढच्या दिवशी मैदान होता विगरला, तर त्याला मी फक्त बोललो म्हणा बैल दे, त्यांनी एक तिथला पायरा कॅन्सल करून त्यांनी मला येऊ बाय बैल इथं बैल दिला लगेच, आणि तीच गाडी आता पळाली.
बघा दादा तुम्ही तुम्ही पण त्या दादाची जाण ठेवून कुठेतरी आज पुन्हा एकदा तीच गाडी पळाली बोलतात ना, उपकार केलेले कुठेतरी म्हणजे ते विसरावे नाही.
मी त्यांचा धन्यवाद मानतो का मला बैल दिला बस.
का एक शब्दाला कोण बैल देत ना असं कोण, का त्यांनी एक शब्दाला मला बैल पाय त्याचा पायरा काय त्यांनी मला बैल दिला.
तर दादा तुम्ही बैलाचा सांभाळ करण्याच्या मागं म्हणजे बोलतात ना एवढा हा हट्टाकट्टा बैल आहे, याच्या मागे नक्की काय कारण आणि काय डाईट वगैरे देता तुम्ही याला?
ही घाट्याची आमची कमाल आहे. घाट्याने बैल अजूनपर्यंत तसंच ठेवले. अठरा वर्ष बैल झाला, बैल म्हातारा झाला, पण तरी बैल त्याच फिटनेसमध्ये बैल ठेवला बस.
तर बघा ना दादा, कोण बोलणार नाही की अठरा वर्ष झालेले आहेत नंदीला, म्हणजे या शरीरयष्टी म्हणजे बांधाकडे पाहिला तर बोलणारच नाही, कारण की ज्या यंग बैलाला पण लाजवेल अशी म्हणजे फिटनेस आहे.
तेच बैल घाटे म्हणजे पप्पुडा इस्लामपूर त्यांनी असा बैल ठेवला का अजूनपर्यंत कोणाला वाटत नाही का बैलाचा वय झाला आहे.
तर तुमच्या दादा दावणीला जी बैल आहेत बघा, हाच बैल आहे का याच्या व्यतिरिक्त पण बैल आहे, कसं काय?
याच्या आधी खूप बैला झाल्यात, बा बावऱ्या झाला, असे रास बैला झाले, सोन्या झाला, सोन्या बावऱ्या यांनी पण नाव केलं. फडके शेटकडून बैल घेतलेले आहेत, पंढरी शेट फडके यांच्याकडून बैल घेतलेले आदत असताना.
अच्छा, आदत असताना घेतलेला.
हां,
कुठेतरी बोलतात ना फडकेच्या दावणीला चांगलीच बैलं असतात आणि चांगलाच म्हणजे.
त्यांच्या त्यांच्याच त्यांच्याच कृपेने बैल तेवढा त्या आपाच्या आशीर्वादाने एवढा बैल लागला, चांगला नीट झाला. अजून पलतं बैल.
तर शेठ आता बघा याच्या वयानुसार आता धमकता आहे पलाची, तर अशा वेळेला ब- बोलतो ना हा
बैल चालत आणला आम्ही अड्ड्यात, कारण की जवळ बोललं चालत आणतो आम्ही.
बरोबर आहे.
आता इथून जाताना टेम्पोत त्यांच्या भरून तिथं सोडेल का मऊचं मैदान आहे आता बा पंचवीस तारखेला, तर गाडी तेव्हा तिथं पलवायची.
चालेल, मग तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
धन्यवाद, thank you. तुम्ही पण आमची व्हिडिओ व्हिडिओ आपला मुलाखत घेतल्यामुळे.